जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्हेर संजय निमित्तानं उपस्थित यांच्या शुभ हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर सन्मान्य गौतम आबा माने, सर्व सन्मान्य मान्यवरांचं कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागतम सुस्वागतम. माळशिरस तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य सन्मान्य पत्रकार आदरणीय अजयजी सकट आपलंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे, सुस्वागतम.
कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय रणबा नाना वाघमारे यांच्या सेवापूर्ती सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं तालुक्याचे आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आणि व्यासपीठाच्या समोर बसलेल्या सर्व गुरुजनांचं, मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. अतिशय सुंदर असा हा सोहळा आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करीत राहावी. आपल्या सर्वांच्या वतीनं नानाला शुभेच्छा देताना मी असे म्हणेन की.